कारखान्यावर आलेले जे शेतकरी आहेत त्यांना ऊसाच्या जातीची ओळख होण्यासाठी आता इथं जे आहे ते अशा पद्धतीचे हे जे बॅलर आहेत तर त्याच्यामध्ये कुंड्या स्वरूपात जे आहे ते पॉट कल्चर म्हणून आम्ही आता ऊस जातीची लागवड जी आहे ती करणार आहे. त्याच्यासाठी हे ड्रम जे आहे ते केलेले अशा पद्धतीनं हे छिद्र वगैरे आतमध्ये घेऊन त्याचप्रमाणे बाजूनंसुद्धा हवा खेळती राहण्याच्या अनुषंगाने अशा पद्धतीचे हे छिद्र जे आहे ते तयार करण्यात आलेले. तर ह्याच्यात कुणाचे काय आणखीन अनुभव असतील तर निश्चित शेअर करा, म्हणजे आणखीन ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण मॉडिफिकेशन किंवा बदल जे आहे ते केले पाहिजे. एका ह्याच्यामध्ये एकच ऊसाचं बेट जे आहे ते राहिलं पाहिजे. ह्याच्यात फिलिंग करताना आम्ही बग्यास जो आहे तो आधी खाली घेणार आहेत आणि पुन्हा काळी माती अशा पद्धतीनं जे आहे ते, आणि सोबतच प्रेसमड जे आहे ते चांगलं कुजलेलं, हे एवढ्या गोष्टी ज्या आहेत ते आम्ही ह्या ड्रममध्ये बॅलरमध्ये जे आहे ते घेऊन ऊसाची जी आहे ते कांडी पद्धतीनं लागवड जे आहे ते एक एक डोळा खांडून असे दोन डोळे फक्त ह्याच्यात लावणार आहेत. त्याच्यात कोणाला इनपुट काही द्यायचे असतील तर निश्चित देऊ शकता. एक प्रायोगिक तत्वावर करतोय आम्ही हे.